नमस्कार. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. त्यानिमित्त मी एक लेख सादर करते आहे, सौ यशःश्री तापस यांचा. अनुभव हा मनुष्याचा सर्वात मोठा शिक्षक होय, अशी एक म्हण सर्वश्रुत आहे. जीवनात जेवढे विविध अनुभव तुमच्या गाठीशी असतील तेवढ्या समर्थपणे तुम्ही आयुष्याला सामोरे जाऊ शकता. या विधानांमध्ये तथ्य आहे, या दुमत नाही. परंतु मला वाटते की जीवनाच्या अगदी सुरुवातीपासून हे शक्य होत नाही. अगदी लहानपणी आलेले अनुभव हे खरंच आपल्याला काय ती किती शिकवतात हेच तर समजत नाही आपल्याला. आणि नेमके इथे शिक्षकांचे महत्त्व अधोरेखांकित होते. आलेले अनुभव चांगले की वाईट हेही ठरवता आले पाहिजे आणि हेच ध्यान आपल्याला शिक्षक देत असतात. या प्रक्रियेतील आपली प्रथम शिक्षक असते ती आपली आई. तिचे बोट पकडून तर आपण आपले पहिले पाऊल टाकतो, पहिला शब्द तीच शाळेत जाण्याआधी तीच आपल्याकडून धुळाक्षरे गिरवून घेते. आपल्यावर उत्तम संस्कार करणे जेणेकरून ती उत्तम नागरिक म्हणून आपली जडणघडण व्हावी. तिला कितीही अडचणी आल्या तरी ती त्याची झळ ती आपल्याला पोचू देत नाही. आपण तिच्याशी संवाद साधत असतानाच आपल्याला चांगले काय आणि वाईट काय, योग्य काय आणि अयोग्य काय हे समजते. त्यामुळे आई ही आपली पहिली शिक्षिका आहे. यानंतर आपण शाळेत प्रवेश घेतो, तिथे आपल्याला वेगवेगळे विषय नेमून दिलेले असतात, ते शिकवण्यासाठी शिक्षक असतात. त्या विविध विषयांच्या गर्दीतून आपल्याला आवडणारे विषय नेमके कोणते हे समजण्यास शिक्षक आपल्याला मदत करतात. अभ्यासाव्यतिरिक्त असणारे विषय म्हणजे खेळ, संगीत, कला आणि कार्यानुभव यांची गोडी आपल्या त्या त्या विषयांचे शिक्षण निर्माण करतात. शिक्षक केवळ पुस्तकी ज्ञान देत नाही तर ते विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, माणुसकीचे संस्कार, मोठ्यांचा सन्मान करणे, अवांतर वाचनाची गोडी, व्यायामाची आवड, खेळाडू म्हणून घडण म्हणजेच पुस्तकी ज्ञानाबरोबर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याची दक्षता घेतात. त्यातूनच निर्माण होतो तो उत्तम उत्तम विद्यार्थी आणि आजचा विद्यार्थी हा उद्याचा उत्तम नागरिक असतो. आपले शिक्षक हे आपल्याला विविध सामोरे जाण्यास मार्गदर्शन करत असतात. त्यातूनच आपल्याला योग्य, अयोग्य, चांगले, वाईट ही संकल्पना कळते. विद्यार्थी दशेत असलेल्या अनुभवांवरूनच तर आपली जीवनाची दिशा निश्चित होत असते. आपल्याला कोणत्या विषयात गती आहे हे त्या वयात आपल्याला कळत नाही आणि इथे शिक्षकांचे मार्गदर्शन उपयोगी ठरते. या मार्गदर्शनामुळे आपण आयुष्यात काय करायचे हे ठरवितो. पुढे शाळेतून आपण विद्यालयात, महाविद्यालयात प्रवेश घेतो. तिथे आपला तज्ज्ञ शिक्षकांशी संबंध येतो. त्यांच्या विषयातील अनुभवाचा आणि ज्ञानाचा आपल्याला विविधांगी फायदा होतो. त्यामुळे आपण कोणत्या विषयात पारंगत व्हायचे हे ठरवत असतो. हे सर्व शिक्षकांच्या मदतीशिवाय होऊच शकत नाही.
शिक्षण क्षेत्र कितीही आधुनिक झाले तरी शिक्षकांचे महत्त्व अबाधित आहे आणि राहीलही, यात तिळमात्र शंका नाही. आजच्या या परिस्थितीत जेव्हा विद्यार्थी शाळेत जाऊ शकत नाही तेव्हाही विद्यार्थी शिक्षक संगणकाद्वारे शिकवून आपले कर्तव्य मोठ्या निष्ठेने बजावत आहे. शिकविणे हा एक वसा आहे हेच यातून सिद्ध होते आणि घेतला वसा टाकू नये या उक्तीला साजेसेच आजच्या शिक्षकांचे वर्तन आहे. अशा या कर्तव्य तत्पर शिक्षकांचा आजचा दिवस आहे. केवळ आजच्या दिवशी त्यांना मान द्यायचा, त्यांचे गोडवे गायचे असे न करता संपूर्ण आयुष्यभरच आपण त्यांचे ऋण मानले पाहिजे, नाही का? या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या सेवाभावी पेशाचा कायमच सन्मान केला पाहिजे. आजच्या शिक्षक दिनी माझे माझ्या सर्व शिक्षकांना शतशः नमन. त्यांनी दिलेल्या संस्कारांमुळेच तर आम्ही एक उत्तम व संस्कारी जीवन जगतो आहे. त्यांनी दिलेल्या शिकवणीमुळेच तर योग्य योग्यतेचे धडे आम्हाला मिळाले. आज आम्ही जे काही आमच्या आयुष्यात उभे आहोत ते त्यांचे संपूर्ण श्रेय हे आमच्या शिक्षकांना जाते. त्यांचे धन्यवाद कसे व्यक्त करायचे हेच समजत नाहीये, पण त्यांच्या ऋणात राहण्यात आपलेच हित आहे, नाही का? धन्यवाद.